बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी येते कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये GBSचा पहिला मृत्यू झालाय. चंदगड तालुक्यातील 60 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. महिलेवरती गेल्या काही दिवसांपासून चंदगडच्या CPR रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. राज्यातील GBS रुग्णांच्या मृत्यूची संख्या ही त्यामुळे आता 9वर पोहोचली आहे. आतापर्यंत आपण पुण्यामध्येच मोठ्या प्रमाणात रुग्ण सापडताना पाहिलेले आहेत. दुसरीकडे कोल्हापुरातनं एका महिला दगावलेली आहे. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, कोल्हापूरच्या चंदगडमधली ही धक्कादायक बातमी जी आहे ती सध्या समोर आलेली आहे. CPR रुग्णालयामध्ये 60 वर्षीय चंदगडमधील एका महिलेवर उपचार सुरू होते आणि गुइलेन बॅरे सिंड्रोम या बाधित आजारावर तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र या महिलेचा आज मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. खरं तर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याच जिल्ह्यात हा पहिला मृत्यू झाल्यामुळे कुठेतरी खळबळ पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून CPR रुग्णालयामध्ये काही रुग्ण जे होते काही बरे होऊन घरी गेले होते, मात्र काही अत्यवस्थित सुद्धा होते. त्यापैकी एक ही महिला जी आहे ती आता मृत पावल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये सध्या खळबळ उडाली आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपण लक्ष देखील असेल, मात्र आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर याबाबत काय सूचना करतील याकडे सर्वात जास्त लक्ष असणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच विशाल, यापूर्वी आरोग्यमंत्र्यांनी या संदर्भात कोल्हापुरातनं काही सूचना दिलेल्या होत्या का? रुग्ण सापडण्यावरती काही भाष्य केलं होतं का?
नक्कीच यापूर्वी नागरिकांना आवाहन देखील केलेलं होतं, पिण्याचं पाणी जे आहे ते उकळून प्यावं, स्वच्छ व ताजं अन्न खावं, त्याचबरोबर वैयक्तिक आरोग्याची काळजी घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना देखील केलेल्या होत्या. वारंवार आरोग्य विभाग देखील याबाबत आवाहन देखील करत होतं. गेल्या काही दिवसांपासून काही रुग्ण बरे झाल्याची माहिती देखील देण्यात आलेली होती. वर्षभरात या रुग्णांची संख्या जी आहे ती या महिन्याभरामध्ये वाढत असल्याची माहिती देखील आरोग्य विभागाने दिलेली होती. त्यामुळे आरोग्य प्रशासन सतर्क होतं. आता मात्र या महिलेचा मृत्यू झाल्यामुळं पुन्हा एकदा हा जो आजार आहे तो कुठेतरी चर्चेत आलेला आहे. त्यामुळे आरोग्य विभाग सध्या खडबडून जागा झालेला आहे. आज आरोग्यमंत्री याबाबत काय भूमिका घेतात याकडे पाहावं लागेल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.